भारतीय जनतेच्या न्याय हक्कासाठी, मानवी हक्कासाठी, भ्रष्टाचाराविरोधात लढणारे आपल्या हक्काचे एकमेव जैन न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
नमस्कार, मी प्रदीप भालेकर. आपण पाहता जय हिंद न्यूज चॅनल मुंबई. गेल्या वेळेस आम्ही शिवसेनेचे आमदार सुनील प्रभू यांचे काही काळे धंदे उघडकीस आणले होते. आताही सुनील प्रभू या आमदाराचा एक काळा भ्रष्टाचार आम्ही उघडकीस आणत आहोत. सुनील प्रभू याने दिंडोशीमध्ये रोडच्याच बाजूला एक अनधिकृत क्लासिक कंफर्ट हॉटेल बांधलं होतं. त्या क्लासिक कंफर्ट हॉटेलला अनधिकृत परवानग्या नसतानाही अनधिकृतपणे उभारलेलं हॉटेल हे सुनील प्रभूच्या मालकीचं असून ते दुसऱ्याच्या मालकीचं दाखवलं जात आहे. पण हा पूर्णपणे क्लासिक कंफर्ट हॉटेल हे अनधिकृत आहे. आता त्याच जागेवर सेजल डेव्हलपर बिल्डर हा एस आर एचं बांधकाम करण्यासाठी आलेला असताना ते हॉटेल उघडं ठेवण्यात आलं होतं. पण नंतर ज्यावेळेस आपण आवाज उचलला त्यानंतर ते हॉटेल ताबडतोब झाकून त्याच्यावर कारवाई करून ते एस आर एमध्ये गेल्याचं दाखवण्यात येत आहे. सुनील प्रभू या भ्रष्टाचारी आमदाराचे अनेक प्र प्रताप आम्ही उघडकीस आणत आहोत. त्यामुळे या हॉटेलला कोणत्याही पद्धतीने एस आर एमध्ये हॉटेल किंवा घरं दिली जाऊ नयेत, हीच विनंती. जय हिंद मुंबई. प्रदीप भाले.